अफगाणिस्तानमध्ये तालिबान सत्तेवर आल्यानंतरही तेहरिक-ए-तालिबान पाकिस्तान अर्थातच टीटीपी या दहशतवादी संघटनेनं पाकिस्तानमध्ये हल्ले करणं सुरूच ठेवलं आहे. पाकिस्तानचा दावा आहे की टीटीपी अफगाणिस्तानमध्ये सुरक्षित ठिकाणी राहून पाकिस्तानवर हल्ले करतोय. या सगळ्याचा अर्थ एकच की सध्या पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचे संबंध अत्यंत तणावपूर्वक आहेत. Afganistan आणि पाकिस्तानचे संबंध तणावपूर्वक असतानाच इकडे भारत आणि अफगाणिस्तानमधील तालिबान सरकारचे संबंध मैत्रीपूर्ण मार्गावर आहेत. कारण भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री आणि अफगाणिस्तानमधील तालिबान सरकारचे कार्यवाहक परराष्ट्र मंत्री मौलवी अमीर खान मुत्ताकी यांच्यात एक महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच पार पडली आहे. या बैठकीत नेमकं काय घडलं, ही बैठक भारत अफगाणच्या मैत्रीचा अध्याय ठरेल का, याच विषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील, तुम्ही पाहताय Ritam Marathi. तसं पाहायला गेलं तर Afganistan आणि भारत यांचे संबंध खूप प्राचीन काळापासून आहेत. Afganistan हे खरं तर उपगणस्थान या प्राचीन नावावरून पडल्याचा दावा केला जातो. महाभारतामध्ये धृतराष्ट्राची पत्नी गांधारी ही गांधार देशातून म्हणजेच आजच्या कंदाहार इथून आली होती असे उल्लेख आढळतात. अगदी इसवी सनाच्या 10व्या 11व्या शतकापर्यंत इथं हिंदू राजाचं राज्य होतं. त्यामुळे एका अर्थाने आजचा Afganistan हा व्यापक भारताचाच एक भाग होता. मात्र त्यानंतर तिथं इस्लामी आक्रमकांनी आपलं राज्य प्रस्थापित केलं. त्यानंतर ब्रिटिशांचं राज्य आलं. या संपूर्ण कालखंडात भारत आणि अफगाणिस्तानचे संबंध मैत्रीपूर्णच राहिले आहेत. परंतु हे संबंध अनेक कारणांनी सतत बदलत गेल्याचे आपल्याला दिसले. स्वातंत्र्यानंतर भारताने अफगाणिस्तानच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. भारताने अनेकदा अफगाणिस्तानला अन्नधान्य, औषध आणि इतर आवश्यक वस्तूंची मदत केली आहे. परंतु अफगाणिस्तानमध्ये तालिबानचं सरकार आल्यानंतर संपूर्ण जगासह भारतासमोरही अनेक प्रश्न आहेत. कारण यापूर्वी तालिबान सरकार असताना अफगाणिस्तानात काय झालं होतं हे सगळ्या जगानं पाहिलंय. रशिया आणि अमेरिकेनं अफगाणिस्तानला आपल्या राजकारणासाठी वापरून घेतलं आणि तिथलं जनजीवन त्यामुळे विस्कळीत झालं. त्यातूनच या उग्रवादी कट्टरतावादी संघटना जन्माला घातल्या गेल्या. तालिबान आणि अतिरेकी इस्लामी राजवट यातून झालेला नरसंहार आणि महिलांवरचे अत्याचार यामुळे तालिबान या नावाची दहशत होती. परंतु नुकत्याच झालेल्या या बैठकीनंतर भारतासाठी परिस्थिती काहीशी बदलली आहे असं म्हणायला हरकत नाही. भारतातील उच्चस्तरीय अधिकाऱ्यांसोबत तालिबानची ही पहिलीच बैठक ठरली. भारतासाठी सुरक्षा अत्यंत महत्त्वाची आहे आणि तालिबान सरकार दहशतवादी संघटनांना आधार देणारं सरकार आहे असं मानलं जातं. त्यामुळे या भेटीत भारताविरोधी दहशतवादी गटाला अफगाणिस्तानच्या हद्दीत काम करण्याची परवानगी दिली जाऊ नये यावरती भारताने भर दिला आणि तालिबानने ते मान्य देखील केलं.
तर या बैठकीत भारतानं अफगाणिस्तानला आणखी मानवतावादी पाठबळ देण्याचं वचन दिलंय. अफगाणिस्तानमधील विद्यार्थ्यांना भारतामध्ये येऊन शिकण्याची संधी देखील मिळणार आहे. तसंच चाबहार बंदर हा भारतासाठी आणि अफगाणिस्तानसाठी एक महत्त्वाचा व्यापारी मार्ग आहे. भारताने या बंदराच्या विकासासाठी मोठी गुंतवणूक केली आहे आणि भारत यापुढेही अफगाणिस्तानच्या विकासासाठी मदत करणार आहे. अर्थातच या बैठकीचा मुख्य हेतू द्विपक्षीय संबंध मजबूत करणे आणि क्षेत्रीय सहकार्य वाढवणे हा होता. या बैठकीनंतर भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी म्हटले की ही बैठक राजकीय कमी पण जास्त मानवतावादी होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रावळपिंडीपासून काबूलपर्यंत अफगाण लोकांची दाट वस्ती आहे. त्यामुळे अफगाण या भागावर आपलं वर्चस्व असल्याचं मानतो. परंतु पाकिस्तान अफगाणिस्तानचा हा दावा नाकारतो. पाकिस्तानने या भागातील अफगाण नागरिकांना हुसकावून लावण्याचा प्रयत्न अनेकदा केलाय, तसेच अनेकदा हल्ले देखील केले आहेत. त्यामुळे तालिबान सरकार आलं तरीही या दोन देशांमधील आक्रमकता दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे अफगाणची पाकिस्तान विरुद्धची ही आक्रमकता पाहता भारताशी जवळीक स्वाभाविक मानली जाते. दोन देशांच्या या उच्चस्तरीय बैठकीनंतर अफगाणमध्ये जरी तालिबान सरकार असलं तरी भारत अफगाणिस्तानला मानवीय मदत करून त्यांच्या पाठीशी उभा राहील हे दिसतं. तसंच अफगाणिस्तान देखील भारताविरोधी दहशतवादी संघटनांचं समर्थन करणार नाही हे स्पष्ट होतं. त्यामुळे ही बैठक तालिबान सरकार आणि मोदी सरकारच्या मैत्रीचं नवं पर्व आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Ritam Marathीला आता सबस्क्राईब करा.